नमो नमः. आता प्रथमा विभक्ती बघूया. प्रथमा विभक्तीचे कारक आहे कर्ता. कर्ता म्हणजे जो क्रिया करतो, म्हणजेच वाक्यामध्ये जो महत्त्वाचा असतो, जो क्रिया करणारा असतो त्याला कर्ता म्हणतात. बालकः पठती. बालक म्हणजे मुलगा. मुलगा वाचत आहे. या वाक्यात जो वाचत आहे तो कर्ता, म्हणजेच कोण वाचत आहे तर बालक. त्यामुळे बालक हा कर्ता झाला. वाक्यात कर्ता ओळखण्यासाठी वाक्याला कोण असा प्रश्न विचारायचा. अजून उदाहरणे बघूयात. रामः खादती. कोण खातोय? रामः. यामध्ये रामः हा कर्ता झाला. नीलिमा गायती. कोण गात आहे? नीलिमा. यामध्ये नीलिमा हा कर्ता झाला.